दररोज एक किवी फळ खाल्ल्याने आपल्याला कोणकोणता फायदा होऊ शकतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, किवीमध्ये अशी जीवनसत्व आहेत, अशी खनिजे आणि फायबर आहेत जे आपल्या शरीराला खूप सारे फायदेशीर करतात. तर मित्रांनो, किवी फळ खाल्ल्याने आपले वजन नियंत्रणात राहते. ज्यांचे वजन खूप वाढलेले आहे त्यांनी किवी फळ खावे, वजन कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. सोबतच मित्रांनो, जर तुम्हाला नेहमीच थकवा जाणवत असेल, नेहमीच आळस येत असेल तर यासाठी सुद्धा किवी फळ फायदेशीर आहे. तुमचा थकवा दूर करण्यासाठी किवी फळ फायदेशीर राहते. सोबतच तुम्हाला आळसही जास्त येत नाही आणि रात्री व्यवस्थितपणे झोप लागण्यासाठी सुद्धा किवी फळ फायदेशीर आहे. तर नक्कीच तुम्ही जर तुम्हाला दररोज पॉसिबल नाही झाले तर आठवड्यातून नक्कीच तुम्ही एकदा तरी किवीचे फळ खावे, याने तुम्हाला खूप सारे फायदे होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळामध्ये असेच तुम्हाला खूप सारे नवनवीन हेल्थ टिप्सबद्दलचे व्हिडिओज चॅनलवर मिळणार आहेत. नक्कीच मित्रांनो व्हिडिओला शेअर करा.